नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसईकरांच्या प्रवास सुलभतेसाठी मोठी झेप, संघर्षकन्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या हस्ते 5 नवीन एसटी बसेसचे लोकार्पण. वसई तालुक्यातील नागरिकांना प्रवासासाठी अधिकाधिक सोयी उपलब्ध करून देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आज दिनांक 28 जुलै 2025 रोजी वसई गाव बस डेपोमध्ये 5 नवीन एसटी बसेस दाखल झाल्या. या बसेसच्या लोकार्पण व पूजनाचा सोहळा आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. वसईत बसची मोठी कमतरता होती. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक, विद्यार्थी आणि नोकरदारांना प्रवास करताना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. ही समस्या सोडवण्यासाठी मी राज्याचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक साहेबांसोबत झालेल्या बैठकीत वसईच्या वाहतूक व्यवस्थेबाबत सविस्तर चर्चा केली आणि सातत्याने पाठपुरावा केला. या पाठपुराव्याचा परिणाम म्हणून 3 एप्रिल 2025 रोजी पहिल्या टप्प्यातील 5 एसटी बसेस वसई डेपोमध्ये दाखल झाल्या, तर दुसऱ्या टप्प्यातील 5 बसेस 15 जून 2025 रोजी अर्नाळा बस डेपो येथे प्रवाशांच्या सेवेत उपलब्ध झाल्या. आज तिसऱ्या टप्प्यात आणखी 5 नवीन बसेस दाखल झाल्या आहेत. फक्त 3 महिन्यांच्या कालावधीत एकूण 15 नवीन एसटी बसेस वसई विधानसभा मतदारसंघात आणण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. या उपक्रमामुळे वसईकरांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार असून विद्यार्थी, नोकरदार आणि सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या कार्यक्रमाला वसई बस डेपो मॅनेजर श्रीमती प्रज्ञा अमोल उगले, वसई शहर मंडळ अध्यक्षा श्रीमती गीतांजली दरीवाला, सरचिटणीस श्री संतोष काकड, चेतन वर्षीवर, श्री नंदकुमार महाजन, श्री बिजेंद्र कुमार, श्री अजित सिंग, श्रीमती अपर्णा पाटील, श्री मुकुंद मुळे, श्री संदीप पाटील, श्री विकास सिंह, श्री अमित पवार, श्री मनमीत राऊत, श्री अनिल राऊत, श्री चंद्रकांत पाटील, श्री मारुती गुटकुळे, श्री नितीन म्हात्रे, श्री सुशील ओगले, श्री दिलीप रकपाल, अविनाश चावंडे, श्री जाधव, श्री सुनील पांडे, श्री अशोक मिश्रा, श्री प्रवेश दुबे, श्री राजेश नायर, श्री प्रथमेश ब्राह्मणिया, श्री पुंडलिक राठोड, श्री मनोज चोटालिया तसेच महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.